आपण पाहिलं की दोन हजार चोवीस साल देशाच्या आणि राज्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असं ठरलं, कारण चोवीसमध्येच लोकसभेच्याही सार्वत्रिक निवडणुका होत्या आणि विधानसभेच्या राज्याच्या सार्वत्रिक निवडणुका होत्या. लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी एला यश मिळालं. संबंध देशभरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला होता, परंतु मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत देशामध्ये एन डी एला त्या ठिकाणी बहुमत मिळालं. परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र लोकसभेला महायुतीची पिछाड झालेली होती. महाविकास आघाडीला जवळपास एकतीस जागांच्या वरती यश मिळालं आणि केवळ सतरा जागांच्या वरती महायुतीला त्या ठिकाणी मर्यादित यशावरती प्रतीक्षा करावी लागली. अशा वेळेला राज्यांतील विधानसभेच्या निवडणुका हे अत्यंत महत्त्वाच्या होत्या. लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने राज्यभरामध्ये महायुती म्हणून ज्या काही उणीवा राहिल्या होत्या त्या कशा दूर करता येईल याचा प्रयत्न राज्यस्तरावरती त्यावेळेला त्यावेळच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, मी स्वतः बावनकुळे, विद्यमान महसूल मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, आमच्या वरिष्ठ पातळीवरती बैठका झाल्या आणि त्याच्यातून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त करायचं असेल तर त्या उणीवा दूर केल्या पाहिजेत, एकत्रितपणाने काम केलं पाहिजे राज्यभरामध्ये, असा विचार आम्ही त्यावेळेला केला. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राज्य सरकारने त्यावेळेला घोषित केली आणि सबंध राज्याच्या कानाकोपऱ्यात जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात डी बी टीच्या द्वारे साडेसात हजाराची त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो लाभ मिळणं अपेक्षित होतं ते देण्यामध्ये राज्य सरकार यशस्वी झालं. यामध्ये या तिन्ही नेत्यांचं कार्यक्षमता, प्रशासन कौशल्य निश्चितपणाने उल्लेखनीय आहेच, पण त्याचबरोबर या विभागाचं कार्यभार स्वीकारणाऱ्या आदिती तटकरेंनी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि संबंध अधिकाऱ्यांच्या मार्फत, शासकीय यंत्रणेच्या मार्फत, विशेष करून अंगणवाडी सेविका, तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती, राज्य स्तरावरचे अधिकारी आणि मग महिलांचं मिळालेलं सहकार्य याच्यातून ती योजना लाभार्थीपर्यंत पोहोचली आणि आपण पाहिलं की राज्यामध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. साठ साली राज्याची निर्मिती झाली आणि अस्तित्वात आलेल्या महाराष्ट्र राज्याची पहिली सार्वत्रिक निवडणूक स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे बासष्ट सालामध्ये लढली गेली. बासष्ट, सदुसष्ट, बहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव, चार, नऊ, चौदा, एकोणीस आणि चोवीस या सगळ्या झालेल्या निवडणुकीच्या मध्ये यावेळेला जेवढं यश महायुतीला किंवा निवडणूक पूर्व आघाडी करणाऱ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांना यापूर्वी जे मिळालं नव्हतं तेवढं अभूतपूर्व असं यश महायुतीला या निवडणुकीमध्ये मिळालं. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या पक्षाला जवळपास दोनशे सदोतीस जागा मिळाल्या आणि भक्कम सरकार आज राज्यामध्ये देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथरावच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अस्तित्वात आलेला आहे. मला विश्वास आहे की केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं, अमितभाई शाह तेही एन डी एचं सरकार, राज्यातही महायुतीचं सरकार, पाच वर्षाची राजकीय पूर्णपणाची स्थैर्य स्थिरता यामुळे आता महाराष्ट्राच्या या संबंध विधायक वेगवेगळ्या विकासाच्या कामाला गती देण्याची चांगली संधी ही जनतेने आज आम्हाला तिन्ही पक्षांना आणि इतर घटक पक्षांना दिलेली आहे. आमचा प्रयत्न राहील की राज्यातील पायाभूत सुविधांच्या मध्ये प्रचंड प्रमाणावरती वाढ करणं, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्यातीचं धोरण असेल, किमान आधारभूत किंमत देण्याच्या दृष्टिकोनातून शेतीमालाच्या उत्पादित झालेल्या मालाची खरेदी करणं असेल, राज्याच्या प्रादेशिक विभागातला सिंचनाच्या संदर्भातलं काम करत असताना नदीजोड प्रकल्प आखून गोदावरी खोऱ्यातील तूट असेल, कृष्णा खोऱ्यातलं अतिरिक्त पाणी तेही गोदावरी खोऱ्या खोऱ्यामध्ये जाण्याचं असेल, किंवा विदर्भातल्या जे काही आज वेगवेगळ्या नदीजोड प्रकल्प आहेत त्याला सुद्धा गती देता येऊ शकते. पश्चिम वाहिनी नद्याचं पाणी पूर्वेकडे नेऊन आज महाराष्ट्रातील सिंचनाची जी काय आज आवश्यकता आहे ती दूर करण्याचं काम सरकारला करता येईल. रायगड लोकसभा मतदारसंघातून सुद्धा मला प्रचंड मताधिक्याने जनतेने निर्वाचित केलं. स्वाभाविकपणाने कोकणातील पायाभूत सुविधा, रखडलेला राष्ट्रीय महामार्ग असेल, सागरी महामार्गाच्या जवळपास नऊ पुलाच्या बांधकामाची निविदा निघून त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे. तो सागरी महामार्ग एकेकाळी बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांनी नियोजित केला होता, त्या रस्त्याचं काम पूर्ण करणं असेल, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आणि सागरी महामार्ग याच्यामधून जाणारा जो ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आहे, जसा मुंबई पुणा एक्सप्रेसवे असेल, समृद्धी महामार्ग असेल, त्या धर्तीवरचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे हा नजीकच्या पाच वर्षामध्ये पूर्णत्वास देणं, वसई विरार अलिबाग इंडस्ट्रियल कॉरिडॉर त्याला गती देणं आणि दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून दिघी औद्योगिक वसाहत जी काही जाहीर केलेली आहे भारत सरकारने, तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय केंद्र सरकारने दिलेला आहे. मला संसदेमध्ये जाण्याची संधी मिळाल्यावर पंतप्रधान मोदींची भेट झाली, अमित भाईंची भेट झाली, विनंती केली की दक्षिण रायगडमध्ये विशेष करून अधिक रोजगाराची साधनं निर्माण करायची असतील, स्थलांतर आपल्याला रोखायचं असेल तर प्रदूषण विरहित कारखानदारीला भारत सरकारने पाठबळ दिलं पाहिजे. वाढवणच्या धर्तीवरतीच भारत सरकारने तीस हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्याचाही नियोजनाची एक बैठक माझी मुंबईला झाली, नंतरही होईल आणि त्याच्यातून वेगवेगळ्या ठिकाणी कारखानदारी कशी सुरू करता येईल याचाही प्रयत्न राहील. कोकण रेल्वेचे काही प्रश्न आहेत, आपलं वीर स्टेशन तिथून महाडला रेल्वे आणणं किंवा मेमूची रेल्वे वीरपर्यंत सुरू करणं आणि मग कोकण रेल्वे जी आज एकमेव अशी महामंडळ आहे या देशातल्या रेल्वेच्या जाळ्यामध्ये, इतर ठिकाणी सगळे रेल्वेचे मार्ग हे पश्चिम रेल्वे, पूर्व रेल्वे, दक्षिण रेल्वे, उत्तर रेल्वे याच्यामध्ये संलग्न आहेत. एकमेव असा कोकण रेल्वे आहे, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ राज्यांच्या मध्ये जातो. त्याचं स्वतःचं महामंडळ आहे, ते तोट्यामध्ये असल्यामुळे या अधिवेशनामध्ये मी विनंती केली रेल्वे मंत्र्यांना की कोकण रेल्वेचं विलिनीकरण व्हावं, म्हणजे मग डबल ट्रॅक आता रत्नागिरीपर्यंत झाला, विद्युतीकरण झालं असेल, पुढचा डबल ट्रॅक होणं, आणखीन काही सुविधा ज्या देता येतील ते देण्याचा प्रयत्न करणं, याही दृष्टिकोनातून आमच्या सर्वांचे प्रयत्न राहतील. पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची संधी कोकणात आहे. आपण पाहिलं की वेगवेगळ्या वाहिन्यांच्या वरती गेले तीन दिवस या batmya आहेत की या कोकण किनारपट्टीमध्ये प्रामुख्याने रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग एक अब्ज पंचवीस कोटी म्हणजे एकशे पंचवीस कोटी रुपयाची उलाढाल केवळ पर्यटक आल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती झाली. त्यामुळे या पर्यटकांच्या सुविधांमध्ये वाढ करणं, जलमार्गाची व्यवस्था करता आली तर ती करणं, राष्ट्रीय महामार्गापासून पर्यटन स्थळ जोडणं आणि त्याचबरोबर ती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजधानी असलेला राज्याभिषेक सोहळा झाला, तो रायगडचा किल्ला आपल्या रायगडमध्ये आहे. आपल्या जिल्ह्याचं नाव रायगड या नावाने आहे. रायगड किल्ल्याला सुद्धा युनेस्कोमध्ये त्या ठिकाणी समावेश करून घेणं यासाठी पंतप्रधान महोदयांची भेट झाली. जसं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा असं मी गेले पाच वर्ष सतत सभागृहामध्ये बोलत आलो. त्यामुळे माझी सगळे विचार लोकसभेमध्ये मी मराठीमध्ये मांडले आणि नुकतंच भारत सरकारने अभिजात भाषेचा दर्जा आपल्या मराठी भाषेला दिला. तसेच छत्रपती शिवरायांचे जे वेगवेगळे किल्ले आहेत त्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये देऊन त्यांना जागतिक वारसा स्थळामध्ये स्थान मिळालं तर जगाच्या पाठीवरती इतिहासप्रेमी पर्यटक आपल्या सगळ्या परिसरामध्ये येऊ शकतात. तर त्याही दृष्टिकोनातून प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच केले जातील. आणि मी सांगितल्याप्रमाणे इतर काही पायाभूत सुविधा आहेत, आरोग्यविषयक सुविधा असतील, शैक्षणिक असतील, रोजगारावरती निर्मित अभ्यासक्रम सुरू करायचे असतील, त्या संबंध कामाच्यामध्ये भारत सरकारची मान्यता मिळवायची असेल ती नक्की मिळेल. आणि मला विश्वास आहे की ज्या योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघराज्याच्या कल्पनेमध्ये केंद्राने काय करायचं आहे ते अधिकार त्यांनी स्पष्ट केलेत बाबासाहेबांनी घटनेत, राज्याने काय करायचं आहे ते अधिकार स्पष्ट केलेत, केंद्र आणि राज्याने समन्वयातून काय करायचं आहे हे अधिकार या संघराज्याच्या कल्पने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केले. अशा वेळेला या तिन्ही मार्फत केंद्र, राज्य आणि केंद्र आणि राज्याचा समन्वय अधिकाधिक आपल्याकडे कसं निधी आणता येईल, मच्छीमारांच्यासाठी सुद्धा कसं काम करता येईल याही दृष्टिकोनातून माझा स्वतःचा प्रयत्न त्या ठिकाणी राहील. झपाट्यात सगळं होईल असं मी चुकीचा दावा करणार नाही, परंतु प्रत्येक गोष्टीचा निग्रहपूर्वक पाठपुरावा केल्याच्या नंतर आज भक्कमपणाचं राज्यातलं देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथरावांचं सरकार, मंत्रिमंडळामध्ये काम करणारे सहकारी, देशभरामध्ये सुद्धा आज प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा थेटपणाचं मला पंतप्रधान महोदय विनंती केल्याच्या नंतर भेट मिळते, अमितभाईंची भेट मिळते, इतर सर्व मंत्री महोदयांची भेट मिळते. त्याचा अधिकाधिक फायदा कसा घेता येईल याचा प्रयत्न आमच्या सर्वांकडनं राहील. सुदैवाने यावेळच्या मंत्रिमंडळामध्ये आदिती तटकरे, भरत गोगावले यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं, म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या दोन्ही मंत्र्यांचं सुद्धा या विभागाचा खासदार या नात्याने मी अभिनंदन करतो. मला विश्वास आहे की आम्ही सर्व मंडळी विकासाच्या कामावरती अधिक लक्ष केंद्रित करत या सगळ्या प्रश्नाला गती देण्याचा प्रयत्न करू. मला जाणीव आहे की महाडमधले प्रश्न वेगळे आहेत, कोल्हापूरमधील अधिक प्रश्न त्या ठिकाणी आहेत, पुराच्यामुळे अनेक वेळेला महाड शहराला धोका निर्माण होतो, त्याच्यात काय उपाययोजना झाले, अजूनही काय उपाययोजना करायची आहे. दासगावपासूनचा खाडीवरचा पूल मधल्या कालावधीमध्ये मंजूर झाला आहे, त्याची कामं सुरू करायची असतील. पोलादपूरच्या परिसरामध्ये पर्यटनावरती आधारित रोजगार आणि इतरही कारखानदारी कशी आणता येईल त्याचाही प्रयत्न करावा लागेल. आणि सह्याद्रीच्या कुशीत पडणारं खूप मोठं पाणी आजही अरबी समुद्राला जे वाहून जातं ते आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या जलसंपदा विभाग आणि जलसंधारण विभागाच्या मार्फत कशा पद्धतीने त्याची साठवण क्षमता वाढत येईल हा एक प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करावा लागेल. अशा वेगवेगळ्या गोष्टीचा रोडमॅप तयार करत पहिल्या वर्षात काय, दुसऱ्या वर्षामध्ये काय, अशा वेळीचा करत आम्ही सर्व सहकारी या माध्यमातून काम करण्याचा नक्की त्या ठिकाणी प्रयत्न करू. आज सहज पुढच्या दौऱ्यावरती जात असताना इथे आपल्या सर्वांची हितगुज करण्याची संधी मिळाली. मी पुन्हा एकदा आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, आभारी मानतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.